तो अपघात एसटीचा ब्रेक फेल झाला म्हणून नव्हे तर टेम्पो चालकाच्या चुकीमुळे एसटीचा ब्रेक फेल झाल्याची बातमी चुकीची, चालक नानासो तिप्पे आणि आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांचा खुलासा. उबाठा शिवसेनेकडून एसटी प्रशासनाची झाडाझडती. भडगाव मार्गावरील एसटीचा झालेला तो अपघात हा एसटीचा ब्रेक फेल झाल्यामुळे नसून समोरील टेम्पो चालकाच्या चुकीमुळे झाला आहे, असा खुलासा एसटी बसचे चालक नानासो तिप्पे आणि आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांनी केला आहे. त्यामुळे एसटीचा ब्रेक फेल झाल्याची बातमी चुकीची आहे.
मी स्वतः नाना शा नानासो शामराव तिप्पे, गडहिंग्लज आगारमध्ये चालक या पदावर काम करत आहे. सदर तेरा बारा चोवीस रोजी कर्तव्य पाळीवर मुक्काम करत असताना सदर गाडी बाहेर घेऊन म्हणजे रूटवर घेऊन जात असताना खंदाळ खंदाळ रूटवर घेऊन जात असताना क कळेकर कॉम्प्लेक्सजवळ टेम्पोला अचानक उजवीकडे वळला. समोरून येणारा टेम्पो त्यानं बघितलं नाही, त्यामुळे माझी गाडी जाऊन टच झाली. सदर गाडीचा ब्रेक फेल वगैरे काय नसून सदर गाडी फक्त पुढचा टेम्पोचा हुक अडकल्यामुळं माझी काच अडकली त्याच्यामध्ये, त्यामुळं हे झालं, ॲक्सिडेंट हे झालं, थोडंसं किरकोळ हे झालं आणि मी गाडी आहे अशी चालू करून घेऊन डेपोमध्ये आणून जमा केली.
नमस्कार, मी गुरुनाथ राणे, गडहिंग्लज डेपो मॅनेजर. काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी साधारणपणे दीड ते दोनच्या दरम्यान खंदाळ फेरी जाणारे चालक तिप्पे हे बस क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव घेऊन जात असताना भडगाव रोडवरील नवीन मन भाजी मंडई येथे समोरून समोर अचानक एक टेम्पो पिकअप उजव्या बाजूला वळल्यामुळे सदर टेम्पोचा पाठीमागील हुक रापबसच्या उजव्या बाजूच्या वरील बाजूस लागल्यामुळे सदर घटना घडलेली आहे. तसेच सदर टेम्पो हा पुढील दुसऱ्या वाहनालाही जाऊन पुढे डॅश झालेला आहे. तरी यामध्ये राप बस ही कोणत्याही प्रकारचे नादुरुस्त किंवा सदर बसचा ब्रेक वगैरे फेल झालेला नव्हता. तरी सदर संध्याकाळी जी काही घटना समाजमाध्यमावर आलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. तरी सदर बस ही आमच्या चालकामार्फतच ही नंतर पोलिसांच्या सूचनेप्रमाणे आगारात जमा केलेली आहे. तरी याबाबत प्रवाशांनी कोणतेही चुकीच्या गोष्टीचं लक्ष देऊ नये, जेणेकरून राप महामंडळाची प्रतिमा मलिन होणार नाही या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहे. तरी सदरची घटना ही कालची झालेली पूर्णपणे चुकीची आहे. चालकाचा रितसर आम्ही जबाब वगैरे घेतलेला आहे.
दरम्यान याच मुद्द्यावरून शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे यांना जाब विचारण्यात आला. एसटी प्रशासनाची झाडाझडती घेत सक्त सूचनाही देण्यात आल्या.
आमची मागणी तुमच्याकडे एवढीच आहे की प्रवासी तुमच्याकडं भरपूर आहेत, पण गाड्या तुमच्याकडे नाही. आणि ज्या गाड्या आहेत त्या गाडींचं डेट बार झालेल्या सगळ्या गाड्या आहेत. जी गाडी आज प्रवासाला चालू शकत नाही, कालची गाडीची ब्रेक फेल झाली, ती गाडी तुमची गाडी प्रवास करण्यायोग्य होती का? त्या गाडीचं मुदत संपलेली कधी आहे? शासन पंधरा वर्ष झालेल्या गाड्या जी प्रायव्हेट वाहनं आहेत त्यांना स्क्रॅप करा म्हणून आदेश काढलेला असताना एस टी महामंडळ वीस वीस वर्षाच्या गाड्या का वापरायला लागले? आणि दोन हजार बारा पासून आज दोन हजार चोवीस एकही बस या आगारामध्ये दाखल झाली नाही. नवीन बसेस का येत नाहीत? याच्या पाठीमागे कारणं काय आहेत? तुम्ही मॅनेजर म्हणून तुमचं काम तुम्ही करायला लागलाय का नाही? तुम्ही इथून माहिती पाठवायला पाहिजे.
आता मी सांगतो की.
इथून विद्यार्थ्यांचे गडहिंग्लज शहर हे एवढं मोठं व्यापक झालेलं आहे की आजूबाजूच्या खेड्यामध्ये सर्व येणारी मुलं, कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, ही सगळी गडहिंग्लज शहरात आहेत आणि आजूबाजूच्या खेड्यामधनं येणाऱ्या मुलांचा ओघ भरपूर आहे.
हो हो हो.
तर एस टी बसेस शिवाय दुसरा पर्याय नाही त्यांच्याकडे, कारण खाजगी वाहनं घेऊन येणं म्हणजे आज एवढं सोपं राहिलेलं नाही. तर तुमच्या बसेंचं जर ब्रेक फेल होत असतील आणि उद्या प्रवासी तुमच्याकडे कुठल्या विश्वासाने त्या बसमध्ये बसणार? तुम्ही का तुमच्या बसेसवर नियंत्रण ठेवत नाही? आम्हाला याची उत्तर पाहिजे. आणि साहेब, जर का तुमच्या ह्या आगारामध्ये जर का सुधारणा गाड्यांच्या झाल्या नाही तर शिवसेना म्हणून आम्ही गेटला कुलूप लावायला पुढच्या आठ दिवसात तुम्हाला इशारा देऊन जातो.
ठीक आहे, मी आता मला हं. हं.
येणाऱ्या वर्षात नवीन वाहनं दाखल झाली पाहिजेत हे तुम्ही राज्य शासनापर्यंत इथल्या मंत्र्यांना, आमदारांना इथल्या तुमच्या पत्रावरती कळवा.
हं.
जर का नवीन वर्षात नवीन वाहनं इथं नाही दाखल झाली तर तुमच्या डेपोला आम्ही कुलूप लावणार.
शिवाय विविध सूचनांचं पत्र देखील आगार व्यवस्थापकांना देण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख अजित खोत, उपतालुका प्रमुख वसंत नाईक यांच्यासह अन्य शिवसैनिक उपस्थित होते.